नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Navi Disha Academy. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गणित शिकायचे आहे एकमान पद्धतीचे. तर या ठिकाणी अति महत्त्वाचे प्रश्न तुमच्या समोर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर त्याच्यातला एक एक प्रश्न व्यवस्थितपणे समजून घ्यायचा आहे. चला तर मग आता लक्ष द्या. एकमान पद्धत. 84 रुपयांना 6 पेन मिळतात, तर 1.5 डझन पेनाची एकूण किंमत किती? तर मग आता या ठिकाणी आपल्याला किंमत काढायची, तर किंमत उजव्या साईडनं लिहा आणि डाव्या साईडनं काय लिहायचं, पेन लिहायचे. 84 रुपयांना 6 पेन पडतात, तर 1.5 डझन. आता 1.5 डझन म्हणजे किती पेन? 18 पेन. तर 18 पेनाची किंमत किती? तर मग आता या ठिकाणी आपल्याला किंमत काढायची, तर किंमत काढायची म्हणून काय करायचं, तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार 18 गुणिला 84 अपॉन 6. 6 आणि 18 कोणत्या पाड्यामध्ये? 6च्या. 6 1 6, सायंत्रिक 18. तर वर्षांचा गुणाकार 3 चौक 1200, 2 हाताला 1, 3 8 24, 24 आणि 1 25. तर किती रुपये किंमत? 252. पुढचा प्रश्न पहा. एकाच प्रकारच्या अर्धा डझन पेनाची किंमत 75 रुपये आहे, तर अशा 16 पेनाची एकूण किंमत किती? तर मग आता या ठिकाणी किंमत काढायची आहे, तर किंमत उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचं, पेन लिहायचंय. सांगा अर्धा डझन म्हणजेच काय, 6. 6 पेनाची किंमत किती? 75 रुपये. तर अशा 16 पेनाची किंमत किती? तर आता किंमत काढायची म्हणून काय करायचं, तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार 16 गुणिला 75 अपॉन 6. 6 आणि 16 कोणत्या पाड्यामध्ये? 2च्या. बे त्रिक 6, बे आठी 16. 3 आणि 75 कोणत्या पाड्यामध्ये? 3च्या. 3 1 3, 3 25 75. काठच्या संपलेले कोणाचा गुणाकार? 8 आणि 25चा. 25 8 किती? 200. 200 रुपये किंमत आहे. पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा. प्रत्येक विद्यार्थ्याला 8 वह्या वाटल्या तर 1.5 ग्रोस वह्या किती मुलांना वाटता येईल? तर आता या ठिकाणी ग्रोथचा मामला आलाय. तर आता हे जे ग्रोस आहे तर या ठिकाणी आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे, एक ग्रोस म्हणजे किती. तर मग आता सगळ्यात महत्वाचं आहे जे काढायचं ते उजव्या साईडनं मांडायचं. मुलं काढायचे म्हणून मुलं उजव्या साईडनं मांडा आणि डाव्या साईडनं काय लिहायचं आहे, वह्या लिहायच्यात. तर मग सांगा प्रत्येक मुलाला म्हणजे एका मुलाला, प्रत्येक म्हणजे एका मुलाला किती वह्या? 8. प्रत्येक म्हणजे एका, प्रत्येक म्हणजे एका लक्षात ठेवायचंय. आणि एका मुलाला 8 वह्या. तर आता 1.5 ग्रोस, आता एक ग्रोस म्हणजेच काय, 12 डझन. एक ग्रोस म्हणजेच 12 डझन आणि 1.5 ग्रोस म्हणजेच किती, 18 डझन. तर मग आता या 18 डझन आहे तर याचं रूपांतर नगामध्ये करायचं तर एक डझन म्हणजे किती होतात? 12. हे झाले नग तयार इथं. तर मग आता असं जरी ठेवलं समजा 18 गुणिला 12 आपण असं जरी ठेवलं तर चालेल. तर 18 गुणिला 12 साठी किती? तर मग आता मुलं काढायचे, तर मुलं काढण्यासाठी काय करायचं? तिरपा गुणाकार. सांगा 18 गुणिला 12 अपॉन 8. 8 आणि 12 कोणत्या पाड्यात आहे? 4 4, 4 3 12, 4 2 8. 2 आणि 18 कोणत्या पाड्यामध्ये? 2 4, बे एक बे, बे नम 18, तर 9 त्रिक किती? 27. किती मुलांना? 27 मुलांना. चला तर मग आता पुढचा प्रश्न बघा. 3 मुलांना 27 वह्या वाटल्या तर एक ग्रोस वह्या किती मुलांना वाटता येईल? तर मुलं काढायचे म्हणून मुलं उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचं? वह्या लिहायचं. आता 3 मुलांना 27 वह्या, तर आता एक ग्रोस म्हणजे काय? 12 डझन. एक ग्रोस म्हणजेच काय? 12 डझन. तर मग आता 12 डझन असं म्हटलं या ठिकाणी. तर मग आता याचं नगामध्ये रूपांतर करायचंय, कारण इथं 27 हे नग आहे, तर गुणीला किती करायचे? पुन्हा 12 करायचे, म्हणजे 12 गुणिला 12 म्हणजे काय? 12चा वर्ग 144 होतो. तर आता याचा काय करायचा? तिरपा गुणाकार. सांगा मग 12 गुणिला 12 गुणिला 3 अपॉन 27. आता 27 आणि 3 कोणत्या पाड्यामध्ये? 3च्या, 3 1 3, 3 9 27. 9 आणि 12 कोणत्या पाड्यामध्ये? 3च्या, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 1 3, 3 चौक 12 आणि 4 चौक 16. किती मुलांना? 16 मुलांना. याचं उत्तर काय आलं सांगा? 16. जमलं? तर मग आता पुढे बघा, बिस्किटाच्या 4 पुड्यांना 14 रुपये पडतात, तर अशा 2 डझन पुड्यांना किती रुपये पडतील? तर मग आता रुपये काढायचे म्हणून रुपये उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचंय? पुढे लिहायचे. तर मग सांगा 4 पुड्यांना 14 रुपये, तर 2 डझन म्हणजे किती? 24 पुडे. 24 पुड्यांना किती रुपये? रुपये काढायचं म्हणून काय करायचं? तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार. सांगा 24 गुणिला 14 अपॉन 4. 4 आणि 24 कोणत्या वाड्यामध्ये? 4 4, 4 1 4, 4 सकम 24, 14 सक किती? 84. तर 84 रुपये. पुढचं गणित पहा. 3 कामगाराची एक आठवड्याची मजुरी 840 रुपये आहे, तर एका कामगाराची 5 दिवसाची मजुरी किती? तर मजुरी म्हणजेच काय? रुपये काढायचे, म्हणून डाव्या साईडने काय लिहायचे? दिवस लिहायचे आणि त्याच्या डाव्या साईडने काय लिहायचं? कामगार लिहायचं. 3 कामगाराची एक आठवडा म्हणजे काय? 7 दिवस. एक आठवडा म्हणजे काय? 7 दिवस. तर 7 दिवसाची मजुरी किती? 840. तर पुढे एका कामगाराची 5 दिवसाची मजुरी किती? तर मग आता इथं कामगारमधून दिवस काढायचे असेल किंवा दिवसामधून कामगार काढायचे असेल तर वरच्या वरच्याचा गुणाकार, खालच्या खालच्याचा गुणाकार, आणि याच्यामधून रुपये काढायचे असेल तर तिरपा गुणाकार. म्हणजे इथून इथपर्यंत वरच्या वरच्याचा खालच्या खालच्याचा, पण इथून इथं काय होईल? तिरपा होईल. इथून इथं असं तिरपा होईल. जास्त संख्यावर कमी संख्या खाली, जास्त संख्यावर कमी संख्या खाली, म्हणून 1 गुणिला 5 गुणिला 840 आपण किती? 3 गुणिला 7.
आता 7 त्रिक 21, 3 आणि 7ची जागा कोणा घेतली? 21 न. 21 आणि 84 कोणत्या पाड्यामध्ये? 21च्या. तर 21 1 21, 21 चोप 84, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा, हा शून्य जसा तसा लिहा, आणि 5 चोप किती? 20. याचं उत्तर किती आलं सांगा? 200 रुपये. पुढचा प्रश्न बघा, 15 मिनिटात 8 पाने वाचून होतात, तर 1.75 तासात किती पाने वाचून होतील? तर मग आता इथं काय करायचंय? तर पाने काढायचंय, तर पाने उजव्या साईडनं लिहा आणि डाव्या साईडनं काय लिहायचं? मिनिटं लिहायचं, कारण इथं मिनिट दिलंय. 15 मिनिटांमध्ये किती पानं? 8 पाने. तर पाऊण तास म्हणजे काय? 1 तास म्हणजेच काय? 60 मिनिटं, आणि पाऊण तासाचे 45, 60 आणि 45 किती होईल? 105. तर म्हणजे यालाच 1.75 तास असं म्हणायचंय. तर मग 1.75 तासासाठी किती पानं म्हणजे 105 मिनिटासाठी किती पानं, याचं काय करायचं? तिरपा गुणाकार. बोला सगळेजण, 105 गुणिला 8 अपॉन 15. 15 आणि 105 कोणत्या पाड्यामध्ये? 15च्या. 15 एका 15, 15 7 5 1400, म्हणजे 8 7 किती? 56. तर या ठिकाणी 56 हे उत्तर आलेलं आहे. चला तर पुढचा प्रश्न बघूया. गणित एकदम चांगलं आहे, हे गणित अनेक वेळेस परीक्षामध्ये विचारलेलं आहे, म्हणून याच्याकडे काळजीपूर्वक आपण लक्ष द्यायचं आहे. 5 टेबलाच्या किमतीमध्ये 20 खुर्च्या येतात, तर एका टेबलाची किंमत 1100 रुपये, तर एका खुर्चीची किंमत किती? मग आता 5 टेबलाच्या किमतीमध्ये 20 खुर्च्या येतात, म्हणजे जेवढी 5 टेबलाची किंमत आहे तेवढीच 20 खुर्च्याची किंमत आहे. 5 टेबलाची किंमत जेवढी तेवढीच 20 त्याची किंमत आहे. तर मग आता या ठिकाणी तर एका टेबलाची किंमत किती आहे? 1100. तर मग आता 5 टेबलाची किंमत किती होईल? तर 1100 गुणिला 5 होईल, म्हणजे याचा अर्थ काय? 5500 होतं. आणि त्या ठिकाणी काय 20 खुर्च्या काढायच्या असत तर जेवढी 5 टेबलाची तेवढी 20, म्हणजे 20 खुर्च्याची किती आली? म्हणजे 5500 आली. हे तुम्हाला समजलेलं आहे. तर मग आता या ठिकाणी काय करायचं आहे? तर मग आता इथं 20 खुर्च्याची सुद्धा किती आहे? 5500. जर एका खुर्च्याची किंमत काढायची असेल तर 20 काय करायचे? उचलायचे, छेदस्थानी आदळायचे, एका शून्याला एका शून्यानं काढायचं, बे एक बे, बे दोन्ही चार एकराला बे साती 14 एकराला बे पंचे 10, एका खुर्चीची किंमत किती? 275 रुपये. तर अशा प्रकारचं गणित तुम्ही पुन्हा सोडू शकतात. काय म्हणायचं? तर 5 गुणिला 1100 आणि याच्या छेदस्थानी काय करायचं? 20 खुर्च्या आदळायच्या. मग आता इथं 20, इथं एक शून्याला एक शून्य काढायचं. मग आता इथं काय? बे एक बे, बे पंचे 10 एकराला बे पंचे 10. तर आता याचा गुणाकार 5 5 25, 25 5 8 2, 5 5 25, 25 आणि 2 किती? 27. तर याचं उत्तर 275 आलेलं आहे. तर समजलं? तर असंही सोडवा का तसं सोडवा, जिकडून तुम्हाला सोपं वाटेल तिकडून सोडवा, पण तुम्हाला गणित येणं महत्वाचे. पुढचं गणित बघा.
गणित चेंज होतंय. तर याच्या अगोदरचे तुम्हाला गणित समजलं असेल विद्यार्थी मित्रांनो, खरोखर समजलं असेल तर येस म्हणा कमेंट बॉक्समध्ये, आणि जर समजा समजलं नसेल तर नो म्हणा, आपल्याला पुन्हाही डबल घेता येईल. तर मग आता इथं आता माझ्यासमोर मोबाईल नाही, पण या ठिकाणी फटाफट फटाफट आपल्याला रॅपिड फायर सारखे या ठिकाणी गणित घ्यावं लागतात आणि आपल्याच भाषेमध्ये समजेल अशा भाषेमध्ये. आता ज्याला जर बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जमत नसेल त्याला मी काही करू शकत नाही, तर त्यांच्यासाठी ड्रिल फाउंडेशन कोर्स सुद्धा लवकरात लवकर घेऊन येणं महत्वाचं आहे. चला पुढे लक्ष द्या. एका संख्येचा 1/12 भाग बरोबर 12, तर ती संख्या कोणती? एका संख्येचा म्हणजे काय, एकचा, चा म्हणजे गुणिला 1/12 बरोबर किती 12, भागेला 12 इथं काय होईल गुणिला 12, म्हणून एक बरोबर सांगा 12 12 144, याचं उत्तर किती आलं सांगा 144. पुढचा प्रश्न बघा. एका संख्येचा 1/8 भाग बरोबर 16, तर ती संख्या कोणती? आता ती संख्या काढायची असेल तर काय करावं लागेल, एका संख्येचा म्हणजे एक्स गुणिला 1/8 बरोबर किती 16, आता भागेला 8 इथं काय होईल गुणिला 8, म्हणजे एक्स बरोबर सांगा 16 8 किती 128, याचं उत्तर किती आलं 128. चला पुढचा प्रश्न बघा. एका संख्येचा 3/7 भाग बरोबर 42, तर ती संख्या कोणती? एका संख्येचा म्हणजे काय एक्स गुणिला 3/7 भाग बरोबर किती 42, तर ती संख्या कोणती? तर मग आता सांगा भागेला 7 येतं काय होईल गुणिला 7, गुणिला 3 येतं काय होईल भागेला 3, 3 आणि 42 कोणत्या पाड्यामध्ये 3च्या, मग आता 3 1 3 3 14 42 म्हणजे 14 3 42 म्हणजे 14 7 किती 98, याचं उत्तर किती आलं 98. चला पुढचं गणित पहा. एका संख्येचा 1/6 भाग बरोबर 36, तर ती संख्या कोणती? एका संख्येचा माहित नाही कोणती, त्याला एक्स म्हणायचंय, 6 म्हणजे काय गुणिला 1/6 भाग, आता बरोबर 36, तर मग आता इथं भागेला 6 आहे तर काय होईल गुणिला 6, म्हणून एक्स बरोबर काय 6 6 36 6 8 3 6 3 8 आणि 2 किती 21, म्हणजे याचं उत्तर किती आलं सांगा 216. पुढचा प्रश्न बघा. जे प्रश्न आहे पोलीस भरतीला अशा प्रकारचे गणित विचारले गेलेले, म्हणून त्या ठिकाणी आपण या गणित घेत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा वेळेस काय करायचं, जर खरोखर तुम्हाला आवडत असेल या ठिकाणी लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे, आणि आपल्या दोस्त मित्रांना सुद्धा काय करायचं आहे शेअर करायचं आहे. ही गोष्ट आपण चुकायची नाही. एका संख्येचा 3/8 भाग बरोबर 21, तर ती संख्या कोणती? एका संख्येचा म्हणजे काय एक्स गुणिला 3/8 बरोबर किती 21, भागेला 8 येतं काय होईल गुणिला 8, गुणिला 3 येतं काय होईल भागेला 3, 3 आणि 21 कोणत्या पाड्यामध्ये 3च्या, आता 3 1 3 3 7 21, तर एक्स बरोबर सांगा 8 7 56, याचं उत्तर किती आलं सांगा 56. पुढचा प्रश्न बघा.
150चा 2/5. आता हे जे गणित आहे तर या प्रकारचे गणित सुद्धा आपल्याला येणं महत्वाचे आहे. तर आता प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक चॅप्टरमधले 2-2 3-3 व्हिडिओ मी तुमच्या समोर या ठिकाणी घेऊन येत आहे आणि अति महत्वाचे प्रश्न. तर बाकीचे प्रश्न शिकायचे असेल तर तुम्ही Navi Disha Academy App download करायची, त्याच्यामध्ये कोर्स आहे, कोर्सची किंमत छोटी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला सर्वच्या सर्व नमुन्यासहित सरावाचे गणित शिकायला मिळतात. तर हे अति महत्वाचे गणित आणलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इतर गणित सोडवता येईल. तर असा माझा प्रयत्न आहे. तर मग सांगा, 150चा 2/5 हा 120च्या 11/24 पेक्षा कितीने मोठा आहे? 150चा चा म्हणजे गुणिला 2/5 हा म्हणजे काय बरोबर बरोबर किती 120, त्या म्हणजे काय गुणिला 11/24 पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स, कितीने मोठा म्हणजे अधिक एक्स, कितीने कमी म्हणजे काय वजा एक्स, आणि इथं कितीने मोठा म्हणला म्हणून अधिक एक्स आहे. तर मग चला, तर मग आता इथं 24 1 24, 24 पंचे 120. तर मग आता इथं काय 11 पाची. आता इथं काय करायचंय सगळ्यात महत्वाचं, तर आता यांचं काळं पांढरं करून घ्या. 5 1 5, 5 3 15 आणि 3 2 6. तर मग आता पुढं 11 पाची 55. आता इथं अधिक एखादा अंक चुकेल का पाहू द्या मला आधी. 150चा आहे, सॉरी डबल घेतो. 150चा चा म्हणजे गुणिला 2/5 हा म्हणजे बरोबर 120च्या चा म्हणजे गुणिला 11/24 पेक्षा कितीने मोठा म्हणजे अधिक एक्स, तिथं 150 आहे. मग आता इथं थोडा भाग 5 1 5, 5 3 15 हा शून्य उचलायचा आणि 30 दोन्ही 60. आता 24 1 24, 24 पंचे किती 120, तर 11 पाची 55 अधिक एक्स, अधिक 55 तर काय होईल वजा 55. आता 60 मधून 55 गेले किती राहिले सांगा 5, तर म्हणून एक्स बरोबर किती सांगा 5. तर 5 उत्तर आलेलं आहे. पुढचं गणित पहा, 90चा 4/15 हा 70च्या 4/14 पेक्षा कितीने मोठा आहे? 90चा चा म्हणजे गुणिला 4/15 हा म्हणजे काय बरोबर 17च्या 4/14, 17च्या चा म्हणजे काय गुणिला 4/14 पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स. तर मग आता थोडा भाग 15 1 15, 15 सकी 90 म्हणजे सैन चौक 24. आता 14 1 14, 14 पंचे 70, 5 चौक 20 अधिक एक्स. तर मग आता इथं काय अधिक 20 आहे काय होईल वजा 20. आता 24 मधून 20 गेले किती राहिले सांगा 4, तर एक्स बरोबर किती सांगा, त्याचं उत्तर 4 आलेलं आहे. तर गणित आपल्याला समजलेलं असेल तर त्यामुळे आपल्याला गणित आहे काय सर्वोच्च गणित तुमच्या समोर आले आणि तुम्ही कनेक्टमध्ये राहिले तर तुम्हाला बरेच गणित या ठिकाणी शिकता येईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण गणित घेतलेले प्रत्येक चॅप्टरमधले 15, 16, 20 अशा प्रकारचे गणित तुम्हाला अति अति महत्त्वाचे गणित मी तुमच्या समोर दररोज घेऊन येत आहे. तर त्याच्यामुळं आपण गणितमध्ये राहायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचा खरोखर गणित आणि बुद्धिमापनचा प्रॉब्लेम आहे लेखी गणिताचा, तर त्या विद्यार्थ्यांना आपल्याच भाषेमध्ये शिकायचं असेल तर Navi Disha Academy App download करायची आणि त्याच्यामध्ये कोर्स काय आपण या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये नमुन्यासहित सर्व सरावाचे प्रश्न त्या ठिकाणी दिलेले. 2 नंबर गोष्ट, त्याच्यामध्ये PDF तुम्हाला मिळतील, PDF सुद्धा मिळतील आणि PDF सुद्धा डाउनलोड आणि व्हिडिओ सुद्धा ऑफलाईन डाउनलोड करता येईल. तर सगळी सुविधा केलेली आहे. आणि तुमच्यासाठी खास मी एका आठवड्यात 2 पेपर घेऊन येत आहे. आणि विशेष म्हणजे गणित या विषयावर 4 चॅप्टर, बुद्धिमापन विषयावर 4 चॅप्टर, मराठी व्याकरणावर 4 चॅप्टर आणि स्पेशल 2 विषय, एक बुधवार आणि शनिवार असे 2 दिवस तुम्हाला विचारला जाईल. आणि 2 विषय कोणते, आज जर समजा भूगोल आणि राज्यघटना पंचायत राज याच्यावर 15-15 प्रश्न म्हणजे 30 प्रश्न आणि चालू घडामोडीचे 2 महिन्यावर 30 प्रश्न, तर म्हणजे असे एकूण तुम्हाला काय 100 प्रश्नाचा पेपर सोडवता येईल. आणि तुम्हाला काय Navi Disha Academy Telegram चॅनलला जॉईन व्हा किंवा Navi Disha Academy व्हॉट्सअप चॅनलला सांगतो, चॅनलला जॉईन व्हा. त्याच्यामध्ये तुम्हाला बुधवारचा पेपर झाल्या झाल्या शनिवारचा पेपरचा सिलेबस टाकलेला आहे, तोच वाचायचा, त्याच्या व्यतिरिक्त वाचायचा नाही, तोच अभ्यास चांगल्या पद्धतीने करायचा, कारण आपल्याला 94 ते 100च्या दरम्यान मार्क घ्यायचे आहे. या पद्धतीने नियमित मार्क घ्यायचे असेल तर आपण काय करायचं, Navi Disha Academy ॲप तुमच्यासाठी खूप दर्जेदार आणि महत्त्वाची. जे गडचिरोली असन, चंद्रपूर असन किंवा लांब लांबचे विद्यार्थी असन तर त्यांच्यासाठी आपल्याच भाषेमध्ये आणि व्यवस्थित जशी ऑफलाईन टेस्ट सोडवता त्याच पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिलेली आहे. त्या ऑनलाईन टेस्टमध्ये हा फायदा आहे की सोडवल्यानंतर सबमिट करायची, त्या ठिकाणी मार्क पाहायचे, रँक किती इथं पाहायचा आणि त्याच्यानंतर तर तुम्ही चुकले किती, बरोबर किती आले, त्याच्यामध्ये सगळं ताबडतोब तुम्हाला 100 प्रश्नाचं त्या ठिकाणी वाचन करायचं, कोणते चूक झालेले ते पाहायचे, बरोबर कोणते ते पाहायचे आणि त्याच्यानंतर ह्या 2 टेस्टचा तुम्हाला फायदा होणार. आणि त्याच्यात गणित आणि बुद्धिमापन याचं सुद्धा मी काय प्रश्नाचं विश्लेषण घेणार आहे. आणि दररोज मी तुमच्या समोर असे समजा 15-20 प्रश्न समोर तुमच्या समोर दररोज तर घेऊनच येणार आहे. प्रत्येक चॅप्टरवर जे ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये जे चॅप्टर झालंय तर त्याच्यावर दररोजच्या चॅप्टरमधले 15-20 गणित तुमच्या समोर आणणार आहे. तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप मदत मिळेल आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत हवी असेल तर तुम्हाला Navi Disha Academy ॲपची मदत मिळेल, कारण त्या ॲपमध्ये मी तर हा सुद्धा त्या ठिकाणी टेस्टचा कोर्स त्या ठिकाणी उपलब्ध करून देतोय. दररोजच्या सुद्धा तुम्हाला टेस्ट सोडवता येईल. म्हणजे मी ऑल ओव्हर सांगत नाही, माझ्याकडे इतक्या टेस्ट आहे, 150 घेतो पण 100 घेतो आणि 1000 घेतो, ते मला जमत नाही. मला टार्गेट देणार, त्याच्यावर अभ्यास करून घेणार, त्याच्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी टेस्ट काढणार, त्याच्यामुळे तुमचा त्या ठिकाणी विषयच नाही. एका महिन्यामध्ये 8 ते 9 टेस्ट होतील, तो एक फायदा. आणि दररोजचं तुम्हाला जनरल नॉलेज शिकवलेलं आहे, ते शिकवल्या मला 80 ते 100 प्रश्न हे तुम्हाला अशा स्वरूपात शिकवलेला भाग आहे तो सुद्धा काय करायचा तुम्ही ऐकायचा बघायचा. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यावर मी ऑब्जेक्टिव्ह 80 ते 100 प्रश्न काढणार, ते उत्तराच्या स्वरूपात वाचायचे आणि ते वाचल्यानंतर बिन पाहता ती टेस्ट सोडवायची. म्हणजे एकंदर तुम्हाला काय करता येईल, ऑनलाईन टेस्टमुळे फटाफट फटाफट तुमचं काय होणार, GK तर पाहायचं कामच नाही, ऑनलाईन टेस्टमुळे सगळे विषय तुमचे कव्हर होतील. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी जास्त वेळ झालाय, आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.